कडेगाव शिवसेना तालुका प्रमुख प्रदीप कदम यांच्याकडून उद्योगमंत्री सामंत यांना निवेदन. कडेगाव तालुक्यातील शाळगाव बोंबाळवाडी एमआयडीसी मधील स्फोटात उद्योगमंत्री उदय सामंत यांची शिवसेना कडेगाव तालुका प्रमुख प्रदीप कदम यांनी भेट घेतली आणि कडेगाव तालुक्यात शाळगाव बोंबाळवाडी एमआयडीसी मधील केमिकल कंपनी स्फोटाबाबत व विटा कार्वे येथील एमआयडीसी मधील ड्रग्ज उत्पादन कारवाई तसेच पलूस औद्योगिक वसाहती सोयी सुविधा पुरवण्यासाठी निधी देण्यात यावा या सर्व विषयांचं निवेदन देण्यात आले. यावेळी शाळगाव बोंबाळवाडी एमआयडीसीतील स्फोटात झालेल्या तपासाची माहिती तसेच रसायन कंपनी सुरू करताना दिलेल्या नियम, अटी आणि परवानग्या याचा अहवाल तसेच विटा ड्रग्ज प्रकरणातील अहवाल सादर करण्याचे आदेश मंत्री सामंत यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळ व संबंधित विभागांना दिले. पलूस औद्योगिक वसाहत विकासासाठी लवकरच पलूस येथील उद्योजकांची बैठक घेणार असल्याचं सामंत यांनी सांगितलंय. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदराव पवार, महेंद्र चंडाळे, अमोल पाटील, नंदकुमार निळकंठ, आकाश माने, प्रशांत लेंगरे उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Tondoli, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर.